सिनेमात काम करताना अशा असंख्य गोष्टी ज्या फुलेंबद्दल आपल्याला माहीत नव्हत्या, त्या गोष्टी, अनेक गोष्टी कळल्या. ॲक्च्युली सिनेमा करणं हेच मोठं काम आहे. आणि एक तर तो पिरियड फिल्म म्हटली की परत तो काळ उभा करायचा, ते गेटअप, मग त्या मिशा त्या मोठ्या आणि ते फेटे बांधून अख्खा अख्खा दिवस फेटे बांधले की रात्री डोकं दुखायला लागतं ते.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. satyashodhak हा नवा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि या चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे गणेश सरांनी आणि गणेश सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
खूप छान, खूप मस्त.
सर, satyashodhak या चित्रपटात तुम्ही एक वेगळी भूमिका साकारली आणि पुन्हा एकदा नकारात्मक भूमिका आहे. काय सांगाल चित्रपटाच्या भूमिकेबद्दल?
हे मी पुन्हा तेच सांगेन, मी काय केलं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही प्लीज 5 जानेवारीला आमचा सिनेमा लागतोय. नवीन वर्षात नवीन वर्षाची सुरुवात करा एका चांगल्या मराठी सिनेमाचं प्रदर्शित होतंय, त्याचा आनंद घ्या आणि मग तुम्हाला कळेल की गणेश यादवने एक्झॅक्टली काय केलं आहे सिनेमात.
सर, अनेकदा आपण लहानपणापासून ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील यांचं आपण जीवनचरित्र पाहिलंय, ऐकलंय, पण आत्ता जेव्हा तुम्ही काम करताय चित्रपटामध्ये तेव्हा काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे खूपच, एकतर प्रत्येक सिनेमा तुम्हाला काही ना काहीतरी देत असतोच आणि ह्या सिनेमात काम करताना अशा असंख्य गोष्टी ज्या फुलेंबद्दल आपल्याला माहीत नव्हत्या, त्या गोष्टी, अनेक गोष्टी कळल्या आणि त्यामुळे ते खूप काही गोष्टी शॉकिंग होत्या. अरे, हे आपल्याला माहीतच नव्हतं. आणि मग संदीप बरोबर माझे बरेचसे सीन होते आणि मग संदीपने खूप वाचन केलं आणि मग त्यानिमित्ताने हे झालं की ह्या सिनेमाच्या निमित्ताने पुन्हा महात्माजी फुले जाणून घ्यायचा प्रयत्न झाला आणि तो एक वेगळाच प्रवास होता. आणि खूप म्हणजे तुम्हाला सिनेमा खरंच काय देतो ना, तर मगाशी बरेच वक्ते बोलले की आजकाल लोकं वाचत नाहीत. ते खरं आहे, वाचन कमीच झाले, लोकांना वाचनाची आवडच गेली आहे. पण ह्या सिनेमामुळे मला तो एक फायदा झाला, मला परत फुले परत जाणून घ्यावेसे वाटले आणि हे फुले काय आहेत हे तुम्हाला सत्यशोधकमध्ये बघायला मिळते.
सर, फुले यांचा संघर्ष आपण पाहिलाय, पण या चित्रपटाचा पण संघर्ष आहे. हा संघर्षातून चित्रपट तयार झालेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
ते तुम्ही निर्मात्यांची नावं बघितलीत ना तर तुम्हाला कळेल की ॲक्च्युली सिनेमा करणं हेच मोठं काम आहे. आणि एक तर तो पिरियड फिल्म म्हटली की परत तो काळ उभा करायचा, मग ते कॉस्ट्युम्स आणि मग ती ट्रीटमेंट, त्यामुळे ते खूप खर्चिक प्रकरण होतं सगळं ते. पण ह्या सगळ्यांनीच सगळ्या निर्मात्यांना हॅट्सऑफ. त्यांनी मला वाटलं एका पॉईंटला का बंदच पडला सिनेमा, पण त्यांनी जिद्द सोडली नाही आणि अख्खी टीम ती म्हणजे ती फुलेंच्या प्रेमापोटीच मला वाटतं ती उभी राहिली टीम. आणि फुलेंचा विचार परत काळाची गरज आहे, आत्ता पोहोचला पाहिजे तो, आणि तो प्रयत्न त्यांनी केला. सगळ्या निर्मात्यांचं खरंच कौतुक आहे आणि तो त्यांचं तरी कौतुक करण्यासाठी प्रेक्षकांनी सिनेमा बघायला हवा.
सर, अनेक भूमिका तुम्ही साकारलेल्या आहेत आणि नकारात्मक भूमिका पण त्यात पण प्रेक्षकांच्या आवडीच्या ठरल्या, पण या भूमिकेने तुम्हाला काय दिलं?
या भूमिकेने ते झालं की परत महात्मा फुले परत नव्याने कळले.
हा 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 या सिनेमाचा मोठा मोठा झालेला फायदा आहे. आणि तेच ते एक पिरियड फिल्म मला तुम्हाला खूप काय म्हणतात ते सावधगिरी बाळगावी लागते की ते कॅरेक्टर पोर्ट्रे करताना कसं करावं लागेल आणि ते खूप डिफिकल्ट प्रोसेस आहे ती. आणि ती प्रोसेस म्हणजे ते गेटअप, मग त्या मिशा त्या मोठ्या आणि ते फेटे बांधून अख्खा अख्खा दिवस फेटे बांधले की रात्री डोकं दुखायला लागतं ते आणि लोकांना गंमत वाटते की फेटे बांधून नट फिरतो वगैरे. पण ती प्रोसेस ही खूप डिफिकल्ट प्रोसेस होती. पण आज पिक्चर बघताना ती प्रोसेस खूप एन्जॉय केली असं वाटतंय आता.
Thank you so much sir आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you very much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.